नाशिक रोड व्यापारी बँकेच्या अल्पबचत प्रतिनिधीला लुटणाऱ्या संशयित आरोपींना क्राईम ब्रांच युनिट 2ने 24 तासात अटक करून उल्लेखनीय कामगिरी केली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास जेलरोड परिसरातील कन्या कोठारी शाळेजवळ नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेच्या अल्पबचत प्रतिनिधी जितेंद्र लोहारकर दररोज परिसरातील व्यापाऱ्यांचे जमा झालेले कलेक्शन गोळा करून घरी जात असताना त्यांना अडवून सशस्त्र हल्ला करून लोहारकर यांच्याकडे सुमारास 1,05,000 रुपये किमतीची रोकड लंपास करून ते पळून गेले होते. या घटनेने नाशिक रोड परिसरात खळबळ उडाली होती. क्राईम ब्रांच युनिट 2ने उल्लेखनीय कामगिरी करत 14 आरोपितांना अटक करून मुद्देमाल जप्त केला आहे. क्राईम ब्रांच युनिट 2चे पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना गुप्त मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपी हे सिन्नर फाटा परिसरात एका हॉटेलजवळ असल्याचे समजल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या सहकार्याने सापळा रचून सिन्नर फाटा येथील हॉटेलजवळ संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. विश्वास श्रीसुंदर, हरुण कुरेशी, भारत चौधरी, नासिर शेख असे अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींचे नावे आहेत. अधिक विचारपूस केल्यानंतर त्यांनी त्यांचा साथीदार हर्षद त्रिभुवन उर्फ कच्ची, राहणार जलशुद्धीकरण केंद्र नाशिक रोड असे असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यांच्या ताब्यातून 2 कोयते, मोपेड स्कूटी, 3 मोबाईल, लुटून दिलेली रक्कम असा सुमारे 1,82,000 रुपये किमतीचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, क्राईम ब्रांच युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, बाळू शेळके, राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, शंकर काळे, सुनील आहिरे, अतुल पाटील, सोमनाथ जाधव, प्रकाश महाजन, प्रकाश बोडके, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे आदींनी केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।